नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज वेळ अमावस्या ना, तर सगळ्यांना वेळ अमावस्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बऱ्याच जणांचा प्रश्न होता की वेळ अमावस्या आम्ही नाही करत, इकडे नाही. काही भागात पद्धत आहे, काही भागात पद्धत नाही. जसं की बघा, माझ्या माहेरी पद्धत आहे, आईच्या माहेरी पद्धत नाही. जसं की आईच्या माहेरी बघा भूमिपूजन म्हणून असतं, त्या भूमिपूजना दिवशी ते लोक जेवायला जातात. त्या दिवशी आमच्या इकडं काही नसतं. आम्ही आज वेळ अमावस्या दिवशी अक्षरशः आमच्या माहेरात शेती नाही आहे, तुम्हाला <laughs> शेती नाही, शेजारचे लोक बोलवायचे, ज्याच्याकडे बैलगाडी वगैरे असायचे ना, तर आम्ही त्यांच्याकडे जायचो बघा जेवायला. छान वाटायचं. आम्ही तर सगळे वाटच बघायचो की आम्हाला हे बोलवतात का, बोलवतात का. अगदी आवडीनं जायचं, आपल्या सकट ते सगळ्यांचा स्वयंपाक घ्यायचे बघा ते शेतकरी. छान वाटायचं. ते सगळी पूजा अर्चा मी लहानपणी बघितलेली आहे, त्यामुळे मला हे काय नवीन नाही. जरी शेती जरी नसेल तरीही मी सगळी माहिती अगदी बरोबर पद्धतीनं सांगते. एवढंच की इथे थोडंसं वेगळी पद्धत आहे, मला इथली पद्धत नाही आवडत. आमच्या इकडची बघण्यासारखी असते वेळ अमावस्या, इथं थोडीशी वेगळी आहे. आणि ज्वारीच्या रानात वगैरे पूजा करायचं असते. आपल्याकडे ह्या वर्षी पण नाही ज्वारी केली, 2 वर्ष झालं नंतर चांगलं हुरडा पार्टी झालं असतं, सगळं झालं असतं. असू दे, स्वयंपाकाला सुरुवात करते. सईपरी वगैरे अजून झोपले, सुट्टी आहे ना. तर म्हटलं आता कुकरलाच डाळ भात लावून घ्यावं, म्हणजे हे पुरणपोळी करायचं आहे. नैवेद्याला पुरणपोळी पण लागतं, धपाट्या लागतं आणि एखादी भाजी, परत ती बाजरीचं पिठाचं ते उंडं जे मी काल दळलेलं होतं, आणि परत बरंच काय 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 आहे घेऊन जायचं. मग काय काय घेऊन जायचं होते. सोलापूर शेंगदाणा चटणी तर मी कालच केलेली आहे, ती पण अगदी मस्त झालेली आहे. तर हे सगळं आता करून घ्यायचं आहे. पटकन कुकर लावून घेते. भजी पापडी करायचं आहे. बरंच असं काय काय सामान म्हणजे आपल्याला बनवायचं आहे साहित्य खा. तसंच म्हटलं आहे ना तुम्ही ह्याचं मळा उंड्याचं. जसं की बघा काल आपलं जे भरडलेलं बाजरीचं पीठ आहे ते पीठ घेतले आणि ह्याला आई बोलते थोडंसं कोमट पाणी पाहिजे मळायला. तर त्याच्यामध्ये ना मीठ, बडीशोप, सुंठ असं सगळं घालतात, टेस्टी लागते. आणि तसंच इकडं माझं तुरीची डाळ आणि भात लावणं चालू आहे. असंच बसण्यापेक्षा, चूल रिकामी ठेवण्यापेक्षा ना, तर उंड पण होऊन जाते ना, त्या उंड्याला भरपूर असं उशीर लागते. आई अगदी कोमट करू का कसं करू? लय गरम का कोमट पाहिजे? उकळायचं, उकळून लागतंय म्हणे. मग एका अर्ध पातेलं देऊ का? लय पाणी लागत नाही बाजरीला. पाणी उकळून घेतलंय. वतू काय लय होईल हो? थोडं थोडं अंदाज आपलं बघा. आणि अगदी घट्ट मळायचं असतं हे पीठ. हे बघा रव्यासारखं दिसतं पीठ. तर घट्ट गरम पाण्यात मळलेलं आहे, गरम गरम लागतंय. तर असे उंडे करून घ्यायची गोळी.
मी
सात नारळ.
शेततळ्याला गेलो.
सात नारळ, दरवेळेस सातच नारळ आणतोय आपण.
सात नारळ.
हा, आत्ताच आणून घ्या म्हणजे गडबड होत नाही बघा. चालतंय. इथं बाहेर उंड होते तर तिथं भजी भाज्यांची तयारी, परत धपाट लागते वटभरण करायला. तर नेमकं भाकरीचं पीठच नाही माझ्याकडे ज्वारीचं, तर मी आयडिया लावणार आहे. एक वाटी बेसन, अर्धी वाटी आपलं, अर्धी किंवा एक वाटी आपलं बाजरीचं पीठ आणि एक वाटी ना आपलं गव्हाचं पीठ घेणार आणि भरपूर कोथिंबीर, परत ओवा घेतले, परत आता मी याच्यामध्ये ना आलं घेतले आणि लसूण वगैरे घालून ना छान असं मळून घेणार. कोथिंबीर आपल्याकडे आज भरपूर आहे आणि लाटून करणार, लाटून पण खूप छान होते, मस्त होते लाटून किंवा तळून. अशा पद्धतीने आज थोडंसं जुगाड लावणार आहे बघा. चला, भजीचं पीठ आपलं नेहमी करतो तसं कांदा, हिरवी मिरची वगैरे घालून केलेलं आहे. तर चला, सगळं म्हणून पटापटा कामाला लागते ना. हा.
हे बघ की. ही ही बघ शिजले.
वापरले की आई?
हे.
हा, वापरले की.
ही परत सोडले.
हे का, हे परत शेगडी ठेवूया जरा आई.
शिजले का?
शिजले. ठीक आहे, पटकन हात गेलं माझं. चला, मला मिक्स भाजी बनवायची आहे. मिक्स भाजीसाठी बघा उभे उभे बटाटे, वांग्याचे काप घेतलेले आहे, वाटाणं, उभे कांदा, टमाटर, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट, भरपूर अशी कोथिंबीर. तर ह्याला आपलं लागणारेच मसाले आहेत. जिरे, मोहरी आणि ह्याच्यातच बघा कांदा, टोमॅटो, वाटाणे पूर्ण छान असं फ्राय करून घेणार. आणि ह्याच्यामध्येच आपलं लसूण, खोबरं आणि ह्याच्यामध्ये बघा गरम मसाला, मीठ, हळद आणि आपलं दररोजचा काळा मसाला. बटाटे, वांगे आणि सगळ्यात शेवटी मी शेंगदाण्याचं कूट घालते, कारण की करपू नये म्हणून. अंगापुरतं पाणी घातलंय, त्याच्यावरती शेंगदाण्याचं कूट आणि भरपूर कोथिंबीर. आता मात्र मी अजिबात ह्याला हलवणार नाही, हाय असं झाकून शिजवून घेणार. खूप छान भाजी होती. सई म्हणते की आई कुठे जाऊन आली, तर गंगूला वैरण टाकायला गेले होते, ते सगळं झाडाचं काय काय लागलंय वाटतं. असू दे, गडबडीत गडबड सगळ्या गोष्टी बघावं लागतंय. आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची चटणी झाली, परत आपल्या धपाट्याचं पीठ मळलं, असं हळद विसरले होते म्हणून मिक्स केले, काही हरकत नाही. कांदा टोमॅटो चुलीमध्ये भाजून घेतलेलं आहे आणि आलं, लसूण आणि खोबरं सगळं बारीक करणार. लागलंच बघा आपलं सोलापूर शेंगदाणे चटणी. हे बघा, तुम्हाला कशी दिसते माहीत नाही, मला तर खूप छान दिसते. बाकीचं भरणीमध्ये भरून घेतले आपल्याला आणि जे मळ्यात आता लागणार आहे पटकन म्हणजे ह्यातच भरून ठेवावं. चला, कटाची आमटी पण करून घेते, भज्याचं पीठ पण मळून घेतले. बाहेर डाळ आपलं येळवणीसाठी तर तिथं बाहेर पाणी घालून एका कढईमध्ये ठेवले, कुकरमधनं काढून. लागलंच पटपट किचन आवरून सगळं इथला पसारा काढून झाडून वगैरे सगळं करून घेतलं, जेणेकरून गडबड होणार नाही.
आई आहेत ना बाहेर पुरण परत आहे, तर पुरण पण मला वाटून घ्यायचं आहे. तर आतमध्येच मी येळवणीची आमटी ना आपलं फोडणी देऊन बाहेर ठेवणार आहे शेगडीवरती. तर त्याशिवाय पटपट कामं होत नाही. 4 दिवस झालं नळाला बिलकुल आपल्या पाणी आलं नाही ना, तर पाणी कधी पण येऊ शकतंय. सगळं गडबडीत गडबड. परत आपल्या नंदीला थोडंसं शेळीला पाजून आणलं, अजिबात पाजून दिन झाले ती शेळी. तर ह्याच्यामध्ये बघा जे आपलं मसाला आहे ते मसाला आणि आपलं घरगुती काळा मसाला, मीठ, कोथिंबीर, बास इतकं. तर मिक्सरचा भांडा सुद्धा खणून घेणं अगदी गरजेचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपला मसाला झालेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तिखट, मीठ, एक नंबर लागते ही कटाची आमटी. ओके, टाकी भरोस तर थापून देऊ काय? टाकी भरोस तर थापू काय? टाकी भरोस तर हां एक लाकूड लावा की आई. गडबड गडबड उठले. 4-5 दिवसात नळाला पाणी आले, कुरवड्या झाल्या, भजी झालं, परत पापड तळून झालं, कणके सगळं मळून झाले. तर आईनं म्हटलं आधी बाजरी थोड्या भाकरी करूया, मग पाणी बघत बघत टाकी आपली पूर्ण खाली आहे. तर चला बऱ्यापैकी काम उरकलंय. फक्त आता बघा पुरणपोळी, चपाती, बाजरीची भाकरी आणि धपाटं तरी म्हणायला गेलं तर भरपूर असं आहे. आता पचायलंय ना, लागले जा एक 8-10 बास की सरणार नाही परत. तू पण थोडं थोडं खा सोनू. काय हा गरम गरम भाकरी खावा. आरावर भाजलेली भाकरी आणि तव्यावर भाजलेली भाकरी बरंच फरक आहे. आई करपायलाय, आई करपायला <laughs> राहू दे आता, असू दे असू दे. गडबड गडबड. पाणी एक आत्ताच आले, काय करावं. घे जरा. भाकरी मस्त झाले ते आई, भाजले भाजले मस्तच. कोळशावरच ते कोळशावरच बघा. <laughs> निवद बाजूला ठेवा आई. हो द्या, टाकू पोळी. मोठी झाली का? किती वाजले ग? 11 11 सकाळचे वाजले 11. तर अजून आम्ही पुरणपोळी आणि धपाटा आणि ह्याव त्यावच करतोय. पाणी आणतो.
पाणी आलं का?
पाणी आलतं. परीने जरा मदत केली बाबा. झाला आता. राडा त्याशिवाय कसं वाटणार सणवार.
झालं झालं, आता जुनं भांडी करून मगच भरायचं. म्हणून म्हणाले काय तर नाश्ता करा. हा, भाजी भाजी भाकरी खावा म्हटलं, उशीर होते बाई.
बस हां कर.
मग सकाळ तर जोडला पाईप.
नाही जोडला, आता जोडायचं.
का?
मला टाइम लागतोय मला.
हा? आई, पान लागतंय का मग ह्यांना सांगायला बरं? पान बिन काय लागत नाही ना? चुना आहे, चुना ठेवलाय.
बस झालं मग.
तर मस्त होत आहे त्या पुरणपोळ्या. पुरणपोळी चांगलं आले की मग मूड येत नाही, तर अजिबात मूड येत नाही. आई म्हणतात बारक्या बारक्या कर, लईच मोठी झाली. निवदाला एक 7-8 लागते. भाकरी पण केल्या निवदाला, चपात्या पण अशा छोट्या छोट्या करायच्या, जसं भाकरी केलं नसेल. आईने ह्याला बी आराम आणलं. सोनू, तू पण ये ना, खाऊन घे. या बाळा लवकर या. परू खायला लागल्या बघ, लय उशीर लागते मळ्यात बाळा नैवेद्य दाखवूस तर. का तू गडबड लय करते? घे, पोट भरून खा. कसं झालंय मला सांगा.
पकड ग.
आहे ना, त्या मोग्यात दिवे करून ठेवायचे असते आज. हे बघा, पर्ण केलं ना आई? परीनं केलंय बघा दिवा, मस्त <laughs> छान केलाय, आकार मस्त दिलाय. फक्त आईंचं असं म्हणणं आहे की एकदा करायला गेलं की मोडायचं नाही, जसं आकार येईल तसं दिवा आपला करायचा. ठेवायचं म्हणून तुला खा म्हणलं होतं. सगळे निवद, भाजी, भाकरी, चपाती, नारळ घे घे.
आता दे बाई, भूक लागली. भाजी दे.
आता भाजी हात भरले सोनू, काढून देऊ थोडा.
त्याच्यात बरं.
आ
मी जेवलीच नाही परत जेवायला पाहिजे.
खा खा. नैवेद्य तर भरलं गेलंय सगळं. हे मोगा मेनायचे हाय. चपाती झाकून झाकून घ्या. चला, हे सगळं भरून घ्यायचंय का पाटीमध्ये. मळ्यात पोचल्या पोचल्या नैवेद्याची तयारी चालू आहे. जसं की बघा, जुनी विहीर, नवीन विहीर, शेततळं, परत मळ्यातले म्हसोबा वगैरे असतात. तर असे बऱ्याच ठिकाणी म्हणजे 7 ठिकाणी आम्हाला नैवेद्य दाखवायचं होतं. तर काही ठिकाणी आई हे गेले नैवेद्य दाखवायला, काही ठिकाणी हे सई परी वगैरे गेले. आधी शेततळ्याला, कारण की शेततळ पण खूप महत्त्वाचं आहे. तर इथलं नैवेद्य दाखवून परत चालले बघा म्हसोबाला. तर येथे सुद्धा नारळ वाढवायचा आहे. तर बऱ्याच म्हणजे बऱ्याच ठिकाणी ना वेळ अमावस्या साजरी करण्याची पद्धत आहे. जसे की तुम्हाला मी सकाळी बोलल्याप्रमाणे आमच्या भागात म्हणजे सोलापूरच्या इकडच्या भागात ना खूप आगळी वेगळी पद्धत आहे. तसं जर मला बघायला गेलं ना, इथल्यापेक्षा मला तिथलेच आवडते. जसे की बघा, ज्वारीचे 5-6 धाटं घेतात आणि जशी कोप असते ना, कोपसारखी करतात. त्याच्यामध्ये जे आता आम्ही मोघे खाली पुरतो ना, ते त्यांनी खाली नाही पुरत, तर ते असे उभे म्हणजे वरतीच ठेवतात आणि त्याला ना चुन्याचे पट्टे वगैरे मारतात आणि पांडव करतात. आमच्या इथं पण आम्ही पण पांडव केलेले. तर पांडव करताना <laughs> पूजा करताना त्यावेळेस सईकडं मोबाईल होता, त्यामुळं पांडव केलेलं दाखवू शकत नाही. काय नाही बघा, 5 अगदी व्यवस्थित गुळगुळीत असे दगड घेतले, त्याला स्वच्छ धुवून घेतलं, चुना लावायचा पाची दगडांना, 5 पांडव असतात ते. चुना लावल्यानंतर थोडंसं आमच्या देवाचा गुलाल असतो. गुलाल लावल्यानंतर कुंकू, हळद, परत आपण आणलेला नैवेद्य, त्या नैवेद्यावरती उंडा हा कंपल्सरी असतो बाजरीचा, अगरबत्ती आणि खूप छान वाटते. आणि मळ्यात जेव्हा ना आपण पूजा करतो ना आई लक्ष्मीची, आपल्या धरणी मातेचं, त्यावेळेस जेव्हा अगरबत्ती लावलेली असते ना, एकदम खाली बसून बघायचं आणि लक्ष द्यायचं, इतकं छान वाटतंय ना. एकच आशीर्वाद मागितला मी, जे काय आम्ही कष्ट करू, जे ह्याने पिकवतील ते त्याचं सोनं होऊ दे कष्टाचं. माझ्या माहितीनुसार ना प्रत्येकाच्या शेतामध्ये म्हसोबा हा देव असतोच आणि तेथे ना दर पिकाच्या वेळेस, काढणी वेळेस, परत पेरणी वेळेस नारळ फोडला जातो. तर आपली मका दोन्हीही बाजूची चांगली आली. दोन्ही बाजूची म्हणजे जे शेताजवळ आहे ती ट्रॅक्टरनं पेरलेली आहे. जी इथल्या सध्याची जी मका तुम्ही बघताय ती आपल्या बैलाच्या मागं पेरलेली मका आहे. त्यात बरंच साम्य आहे असं बोलतात, तर मला काय एवढं काही फरक दिसत नाही. तर उलट माझ्या जर मनाने जर बोललं तर बैलाच्या मागे जी मका पेरलेली होती ती मला महागात पडली असं वाटते. काही असो, पण अनुभव हा महत्त्वाचा आहे. बैलाने कसं आणि ट्रॅक्टरने कसं हे कळणं पण गरजेचं आहे. आणि हे म्हसोबा आहे आपल्या शेतातलं. तर इथे सुद्धा गुलाल वगैरे लावून ना, हळदी कुंकू लावून परत नैवेद्य नारळ वाढवायचा असतो. तर आज ना भरपूर असे नारळ फोडले जातात. आणि तुम्हाला सांगू का, घरापासून जे निघालेलं होतो ते आपल्या मळ्यापर्यंत प्रत्येकांच्या शेतामध्ये आपापले सगळे <laughs> रिलेटिव्ह घेऊन जेवायला वेगवेगळ्या प्रकारचं घेऊन आलेले. तर बरेच जण पुरणपोळी आमच्या इथं आता नाही करत, पण नाही बाबा मी नाही तसं करत. पुरणपोळी तर पाहिजेच. पुरणपोळी बनवलेली, धपाटं, मिक्स भाजी, बरंच असं काय काय होतं. आणि पुरणपोळी असल्यानंतर ना नैवेद्य म्हणजे दिसायला अगदी घसघशीत असं वाटतं, कारण वर्षातून एकदा वेळ अमावस्या येते ना, त्यामुळे.
ह्या मोग्याबद्दल सुद्धा मी कुंभारी मावशीला विचारले होते की हा जमिनीतच का पुरतात, ह्याच्या मागचं रिझन का आहे, दिवा का असं लावतात, दिवा लावूनच का म्हणजे ह्याच्यावरती माती वगैरे ठेवतात. तर पूर्वी ना काय असायचं, उन्हाळ्यात गार पाणी शेतकऱ्यांना मिळण्यासाठी काहीतरी एक रिझन असतं बघा त्यामागे. तर हे आता थंडीमध्ये म्हणजे हा मोगा लपवायचा आणि उन्हाळ्यामध्ये हा बाहेर काढायचा आणि शेतकऱ्यांसाठी गार पाणी पिण्यासाठी याचा उपयोग व्हायचा, असंच काहीतरी मला सांगितलेलं होतं. सकाळी जे जे काही सगळं डब्बा आणला होता ते सगळं डबे वगैरे काढून घेतलेलं आहे. आणि आपल्या मळ्यातली मेथीची भाजी आणि माझ्या जावा वगैरे बरेच जण जेवायला आलेले होते. तर सगळी चिल्लर पार्टी इतकी होती ना, माझ्या चुलत नणंदबाई पण त्यांना ना त्यांच्या मुलांना क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या, त्यामुळं त्यांनाही आम्ही जेवायला बोललेलं होतं. तर खूप मजा आली जेवणामध्ये. मी तर एकाच भाकरीवरती सगळं असं मुद्दाम भाजी भिजण्यासाठी घेतलेलं होतं आणि इतकं पोट भरलं, खूप पोट भरलं. एरवी आपण घरात जर जेवायला बसलो तर अजिबात पोट भरत नाही. मला वाईट एकच वाटत होतं, या सगळ्या आमच्या आनंदामध्ये जास्ती काही नव्हतेच, कारण की त्यांचे त्यांच्या ते कामात होते. सकाळी बघा घरी यायच्या अगोदर शेतात कामच करत होते. त्याच्यानंतर ना आम्ही जेव्हा मजा मस्ती करत होतो त्यांचं पाईप जोडायचं काम चालू होतं, कारण की जे आपलं पाईपलाईनचं मेन पाईप आहे ना ते फुटलेलं होतं, तर ते जोडायचं त्यांचं काम चालू होतं.
मस्त जेवणं झाली सगळ्यांची, सगळं आवरलं, पिशव्या वगैरे. आणि पोरं बघा बोरं आणायला चाललेत. आणि ओ अरे देवा, तुम्हाला दाखवते थांब. आणि ती वेळ आमोशा कुठनं चोरून आणली हा. आणि ही सगळी गँग बोरं घ्यायला चाललेले आपलं मकत मक पाणी प्यायला आले. आणि पाईप तुटलाय सकाळपासून, यांनी पाईप जोडायच्या कामालाच हे बघा सुकायला लागले. सध्या ह्याला ना आता पाण्याची भरपूर गरज आहे.
ऊस आणि आपला हरभरा पण खायला आले. हरभरा पण खायला लागले सगळे. बोरं आणायला चाललेत गँग सगळी ही. तर जाऊ बाई, माझे दुसरे जाऊ सगळे चालेत. तर मी आणले त्यांची चप्पल. <laughs> ते हुडकायला लागले चप्पल. ए, माझी चप्पल आणा अशात आहे. <laughs> कुठे खायला आलाय? ओ का आंबट खाऊ नका.
पाऊस झालता आता.
ऊस चोरून आणला, कुणाचा आणला काय माहित.
बाबू तोडून द्यायला.
तिथनं आणले काय?
आमच्याकडे पोरांचा पाऊस झाला आता. पोरांचा पाऊस झाला आलाय मी.
अगो बाई, लय पडली तिथे.
डोक्यात पडली कसं तर.
गोड आहेत पण ही बोरं. मुलांची आज इतकी उन्हाळ मस्ती चालली होती खूप. शेतामध्ये 3-4 ठिकाणी भरपूर अशी बोराची झाडं आहेत. शेजारी ऊसाची लागण झालेली आहे, भरपूर असं ऊस पडलेले. खरं सांगू का, वेळ अमावस्या म्हणले की ऊस, बोर, चिंचा, हुरडा. दरवर्षी आपल्यात हुरडा असतो, पण असतो. आम्ही तर काय करावं, दोनदा पेरलं, दोनदा काय आलंच नाही. तर मला असं वाटते बघा, खरं असतं जेव्हा दसऱ्यामध्ये मी ना आपलं घट घातलं होतं ना, तर आमच्या आईचं म्हणणं असतं, जेवढं धान्य पेरू तेवढं जर उगवलं तर सगळी धान्य शेतामध्ये अगदी चांगले येत असतात. म्हणून जेव्हा आपण घटामध्ये जे जे धान्य पेरतो ना, तर ते धान्य जे आता ह्याच्या पुढचे जे पेरीव असतात तेच वापरतात. जसं की बघा, त्याच्यामध्ये गहू असतं, खपली असतं, करडं असतं, हरभरा असतं आणि मका असतं. तर त्याच्यामध्ये माझं मका उगवलेलं, हरभरं उगवलेलं, खरं ज्वारीच कसलीच <laughs> उगवली नाही. अगदी किती अट्टहासाने मी छान घट घातलेला होता. परत मला वाटलं लगेच तिसऱ्या दिवशी सुतक पडलेलं, त्या सुतकामुळे माझं घट उगवलं नाही असं मला वाटलं, पण ती गोष्ट खरी आहे आता माझ्या मनाला वाटते. तर असे काही आठवणी आणि अनुभव पक्क पाहिजे. ते अनुभव मला चांगला आलेला आहे, त्यामुळे ज्वारी का नाही ह्या वर्षी. आणि इतकी नाही तर आपण इतकी छान हुरडा पार्टी केली असती ना, खूप छान हुरडा पार्टी. हे अशी छान असं कणसं भाजतात, आई चोळतात, चटण्या वगैरे असतात. मुलांची मस्ती चालू आहे, मोबाईलवरती गाणे लावून नुसती दंगा मस्ती, उन्हाळ मस्ती म्हटलं तर चालेल. आणि आपलं हरभऱ्याला घाटं पण आलेले आहेत. हरभरा खाणं, ऊस, बोरं बोलायचं काम नाही. तर अशा प्रकारे आमचे ना आज शेतातला दिवस इतक्या लोकांमध्ये <laughs> आमचा गेलेला आहे. प्रत्येकजण आपापल्या लहानपणीच्या आठवणी सांगण्यामध्ये दंग आहे. हे बघा, मुलांची मस्ती पाहून मला पण असं वाटत होतं की ह्यांच्यासारखं आपण पण कधीतरी लहान व्हावं. भूक लागली गंगूबाईला माझ्या, गंगूबाईला माझ्या भुकी लागली. खा. नंदी पण बसला निवांत. चला, तर ह्यांना मोटर चालू करायचंय, त्यामुळे मी आले घरी लवकर.
चहा पण करून ह्यांना फ्रेश होऊन जावं म्हणायचं आपलं. फ्रेश वगैरे काय झालं नाही, काय नाही. आधी ह्यांना चहा ठेवा म्हणलं, पण सकाळपासून पाईपचं काम चालू होतं आणि पाईप चालू होते की नाही हे बघायचं आणि मकाला पाणी सोडायचं आहे. बघितलं ना तुम्ही, मका बरंच असं सुकले गेले. आणि विशेष म्हणजे मनू घरातच कोंडले गेले होते, पण तिचं एक वैशिष्ट्य चांगलं आहे आपलं, खास सुशी वगैरे काही करत नाही ते घरात आणि निवांत बसलेली. आल्या तिला आधी खायला दिलं, गंगूला खायला दिलं, ह्यांना चहा ठेवला. मग इथनं व्हायचं फ्रेश. मळ्यातले सगळे येस तर आपलं घरातलं जर आवरून घ्यायचं, आवरायचं काय नाही, सगळं जाताना मी आवरून गेलेले आहे. तर आणि बऱ्याच ताईंचे ना खूप छान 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 कमेंट येतात, तर त्यांना खरंच मनापासून खूप धन्यवाद. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता मी इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. बरोबर 4 वाजले, तर सगळे पाठीमागून येतात, मी आले पुढं. आपल्या गंगूला चारा पाणी करायचं असतंय. सगळं लक्ष माझं घरी, किती जरी तिथं जरी उन्हाळपणा जरी केलं, घरी लकी आहे, मनू आहे, गंगू आहे, नंदी आहे, सगळ्यांची काळजी करावी लागते. म्हटलं आता हे पण आईने ना छान रवा भाजून ठेवलाय. तर हे बघा, हा हा 1.5 किलोला 1 किलो.
किलो बस की, बस की किलो.
मी कसं आई, मी ह्याच्यानं मोजते हो ग्लासनं. आता तुम्ही किलोवर म्हटल्यानंतर आता असंच करणार. तर पाक करायचा आहे, तर चुलीवरतीच पाक बनवायचा आहे. तर हे बघा, जवळ दाखवा. तर मोठी 1 किलो साखर आहे, तर इतकी साखर. तर ह्याच्यामध्ये आता पाणी बघा, मी साखर भिजण्यापुरतंच टाकणार. साखरेत घाल. तर पाक बनवायचा आहे, तर पाक बनवायला ठेवते. तर ह्याच्यामध्येच ना पाक झालं मग मी वेलायची पावडर टाकणार आहे आणि ह्याच्यामध्ये मग रवा मिक्स. किलो एक शिट्टी झाली की बंद करायचं गॅस. काय 5 शिट्ट्या झाले की आपलं हा करपल.
अजून एक
आणि ढवळ ढवळ असतं का नाही लगेच येते. आणि गेल्या आठवड्यात मी ह्याची रेसिपी दाखवलेलीच आहे, त्यामुळं आता अंदाज काय दिसणार नाही. तर तुम्हाला आता लाडू पाक करताना मात्र एकसारखं ढवळत राहायचं, पटकन आपला पाक येतो. साखर वितळली की लगेच चेक करायला घ्यायचं. तर बघा आपलं पाक पण आलाय एक तारे, छान असं पाक आलेला आहे.
काय माहित तू केलतास आता फोन?
जर जवळ दाखवा
मग मी मला उचलायला सांगते ना, ते पोरगीने बी उचललं नाही म्हणून तुला लावला ग.
तुम्हाला दाखवते आणखीन एकदा, खूप सोपं आहे. हे बघा टपकते का, हे बघा छान तार दिसते.
हा.
तर परू जरा दे बाई, परू बाई आमची कशात बी खेळती परी बाई.
होय, मला ते उचलायला उचलायला येईना. काय चाललंय मग, काय करायला लागले?
हा तर हे रवा मिक्स करायचा. सुरुवातीला पातळ छान रवा
झालं का?
होय, बरं.
दिसतोय. होय ढवळ ढवळ,
आणि काय तब्येत तब्येत बरी आहे का तुझी?
आई, मी बांधायला मदत करणार ना.
ह्याला अर्धा तास 1 तास जातो निवांत. मला आपण जेवण करून भांडी घासून सगळं आवरल्यानंतर
हा, लय कमी झाला होता आणि आता 4 दिवस झाला आणि खोकला लागला, आता काय करावं?
मी हलवते.
तू जरा ती जरा असं असतंय बघा आमच्यात. तर चला, हे ढवळून व्यवस्थित झाकून ठेवते आणि मला दोन भाकरी बनवायच्या आहेत. शिराच होते. रवा भिजवल्यापासून ना बरोबर मला 1.5 तास गेले. जेवण झालं, सगळं झालं, भांडी जमा करून ठेवले, म्हटलं सगळं एकदमच घासून घ्यावं. तर जेव्हा आपण पाक करतो ना, पाक घेताना साखर भिजेपर्यंत तुम्ही साखर कितीही घ्या, रवा किती घ्या, रवा चांगलं भाजलं गेला पाहिजे आणि साखर विरघळेपर्यंतच पाणी आणि पटकन झटकन आपला पाक तयार होतो. आणि आता मला ते व्यवस्थित म्हणजे ते ट्रिकच कळाले मला. आणि बऱ्याच ताईने, एक दोन तीन ताईने तर ना करून पाहिलेलं, छान वाटलं मला त्यांची कमेंट वाचून. तर तुम्ही ते बघा, योग्य प्रमाणात मी सांगितलेलं आहे. कसं आता वेळ पण जास्ती नाही रेसिपी दाखवायला, व्हिडिओ पण खूप मोठा होईल, त्यामुळं मी एवढं काही सविस्तर दाखवलेलं नाही आहे. तर हे बघा, अगदी छान असं वळता येईल असा हा आपला लाडू तयार झालेला आहे. सईपरी सुद्धा बांधायला लागली होते, तर ते थोडं गेले ते TV बघायला आजी बरोबर. तर म्हणजे इतकं इझिली आपण हे लाडू बांधू शकतोय. आणि हे बघा, अगदी फटफटीत असा आपला ह्या लाडू साठी रवा आपला तयार झालेला आहे. फक्त इतकंच की तुम्ही जेव्हा रवा भिजवताना अजिबात तुम्ही म्हणजे पेशन्स ठेवावं लागतं, गडबड बिलकुल करायचं नाही. तास लागू, 1.5 तास, 2 तास, काही हरकत नाही. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बघा, अगदी बिझी असं म्हणजे काय सांगू तुम्हाला, खूप बिझी रुटीन गेलेला आहे. तर चला, इथेच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बाय.